मंडळी, पाठीमागं आपण एक बातमी पाहिली होती अशी की पतीनं पत्नीचा खून केला आणि नाशिक जिल्ह्यामध्ये एका दरीमध्ये तिला 500 फूट दरीमध्ये टाकून दिलं आणि 3 महिने पोलिसाला गुंगारा दिला, पोलिसांनाही तपास लागू दिला नाही. आता आपण अशीच एक बातमी पाहणार आहोत आणि ही बातमी मात्र पत्नीनं पतीचा खून केला आहे आणि दोन महिने पोलिसांना आणि नातेवाईकांना काही कळू दिलं नाही, पोलिसांनाही गुंगारा देत राहिली. परंतु तिच्या जावेनं म्हणजे मैताच्या भावजयीनंच त्या खुनाचा तपास लावला. आता ते कशा पद्धतीने तपास लावला आहे ते आता आपण पाहणार आहोत. त्याआधी आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. बऱ्याच आमच्या श्रोत्यांचा समज झाला असेल की पहिलं तुम्ही सबस्क्राईब केलं आहे, परंतु हा आमचा नवीन चॅनल आहे, त्यामुळे पहिला चॅनलला सबस्क्राईब केला असला तरी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे नवीन नवीन अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. कारण आमच्या चॅनलचा उद्देश असा आहे की ज्या गोष्टी कायद्याच्या असतील, समाजाच्या असतील किंवा काही काही किचकट गोष्टी असतील त्याची माहिती आपल्यासमोर आम्ही पोहोचवायचं काम करतो आहे. आपण सबस्क्राईब केलं की ही माहिती तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचली जाईल. म्हणून आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, का उपयोगाचा वाटला तर मित्रांना शेअर करत जा, परंतु सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आता आपण पाहणार आहोत की ही बातमी नेमकी काय आहे. नमस्कार, मी शिवकुमार गुनोरे, पाहताय आपण New Maharashtra Express News. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये सुरगाणा तालुका आहे आणि मालगुंदा या भागामध्ये मोहन ठाकरे तिथं राहतात आणि मोहन ठाकरेंचे 2 मुलं, थोरला मुलगा यशवंत मोहन ठाकरे आणि धाकटा मुलगा उत्तम मोहन ठाकरे हे त्या मालगुंदा या भागामध्ये ते राहतात. परंतु थोरला मुलगा यशवंत मोहन ठाकरे यांचं घरात फारसं जमत नव्हतं, त्याच्यामुळे ते त्याच भागात जरा लांब राहतात, थोडंसं अंतरावर. आणि तरी पण आईवडिलांचं लक्ष असतंच मुलाचा संसार कसा चालला आहे. म्हणून असंच वडील एक दिवशी तिथं गेल्यानंतर कुठे यशवंत कुठे विचारल्यावर त्याच्या पत्नीनं सांगितलं की ते गुजरातला गेल्यात कामासाठी म्हणून. आणि वडील निघून गेले, ठीक आहे गेले असतील म्हणून. परंतु कालांतरानं त्याचा कुठेच तपास नाही, कसं काय तो कुठं दिसून येत नाही, 4-5 दिवस झालं. शेवटी असं कर कर 2 महिने झाले तरीसुद्धा. आणि महत्त्वाचं म्हणजे ती पत्नी नवरा 2 महिने नाही म्हणल्यानंतर त्याचा शोध घेत नाही किंवा कुठंच त्याचं चौकशी करत नाही, त्याच्याबद्दल बोलत नाही, त्याची काळजी करत नाही. मग याचा थोडासा नातेवाईकांना संशय आला आणि नातेवाईकांनी पोलिसात धाव घेतली, सुरगाणा पोलिसांमध्ये. आणि पोलिसांनी तिच्या सांगण्याप्रमाणे गुजरात या ठिकाणी चौकशी केली, परंतु कुठंही यशवंत ठाकरे दिसून आले नाहीत. आता यशवंत ठाकरे दिसून आले नाहीत त्याच्यामुळे आणखीच कुटुंबाला काळजी वाटायला लागली, भावाला, आईला, वडिलांना काळजी वाटायला लागली. परंतु ही बाई मात्र बिनधास्त होती. संशय ह्यांचा बळावत गेला. शेवटी पोलिसांनी तिथे एक ते थोडीशी जागा खोदलेली होती दारामध्ये, ती वरनं सारवून घेतलं होतं, ती जागा उकरली आणि परंतु त्या जागेत कुठेही काही सापडलं नाही. मग ही बाई पुन्हा उजळमाथ्याने फिरायला लागली, उगाच माझ्यावर संशय घेताय, बघा कोणी सापडलं का.
त्याच्यानंतर आता भावजाईने तपास कसा लावला, तर भावजाई त्या ठिकाणी एकदा जावेकडे गेली आणि सांगितलं, कुठे चौकशी करावं आणि कुठे आहेत यशवंतराव, किंवा खरंच गुजरातला गेलेत का, खरंच कुठे गेलेत, अशी चौकशी करायला गेल्यानंतर ह्या भावजाई दिसल्यानंतर तिथं आली, येऊन बसल्यानंतर तिनं त्या यशवंतरावाची चप्पल त्याच्या पत्नीनं लपवून ठेवली मांडीखाली. आता चप्पल लपवून ठेवली, त्यांना वाटलं बा यशवंतराव जर गुजरातला गेले असतील तर तिथे चप्पल कशी काय, ठीक आहे, तिला वाटलं चप्पल राहिली असेल किंवा दुसरी चप्पल घालून गेली असेल, जाऊ शकतो माणूस. मग ही बाई चप्पल का लपवते, एवढ्यावरूनच जावेला संशय आला आणि तिच्या लक्षात आलं की यशवंतराव कुठेही बाहेर गेलेले नसून इथेच कुठेतरी हिनं काहीतरी तिचा कारभार केलेला दिसतोय. आणि मग तिनं जावेनी म्हणजे तिचं नाव मिथ्या उत्तम ठाकरे, शेवटी ती तिथून उठून गेल्यानंतर नवऱ्याच्या कानावर घातलं की संशय असा आहे मला की ती चप्पल का लपवत होती, म्हणजे कुठेतरी पाणी मुरतं आहे. आणि मग उत्तमराव तिथं आले, तिथं चौकशी केली थोडीशी, थोडीशी भावजेला बोलले. मग या मिथ्या आणि उत्तमरावनी तिथंच जिथं बाथरूम आहे, जे टॉयलेट आहे, टॉयलेटचा शोष खड्डा आहे, त्या शोष खड्ड्यामध्ये कुठेतरी थोडं जवळ जाऊन थोडंसं उकरल्यासारखं वाटलं तिथं. मग तिथं पाहणी केल्यानंतर थोडासा वास आला. आता ते मैलाचा वास येतो तो वेगळा, परंतु एखादा जीव गेल्यानंतर सडल्यानंतर येणारा वास वेगळा, तसा वास थोडा नवरा बायकोंना आला आणि त्यांनी तिथं थोडंसं उकरायला सुरुवात केली. उकरताना तिनं त्याच्यावर काही प्लॅस्टिक टाकल्या होत्या, बाटल्या टाकल्या होत्या, काही वरतनं थोडंसं टाकलेलं होतं सारं माती वगैरे. त्यांनी थोडंसं त्याच्या घाणीसुद्धा त्यांनी उकरलं संशय आल्यानंतर, तर त्या पोत्यामध्ये एक पोतं सापडलं आणि पोत्यामध्ये प्रेत होतं. तसं त्यांना ती तशी खात्री मिळाल्यानंतर उत्तमराव आणि अगदी मिथ्या ही दोघंही नवरा बायको पोलिसात गेले. सुरगाणा तालुक्याचे पोलीस तिथं आले आणि पोलिसांनी ती पोतं उकरून काढलं. तर त्यामध्ये त्या बाईनं त्या पतीचं मुंडकं छाटलं होतं, हातपाय तोडले होते, तुकडं करून त्या पोत्यात घातलं होतं आणि मग तिला पोलिसांनी अटक केली. आता नेमकं ह्या नवऱ्याच्या खुनाचं कारण काय? खरं तर नेमकं कारण अजून पोलीस तपास करतायत, परंतु एक पुढं कारण असं येतंय की ती नवरा दारू प्यायचा, सतत तिच्या संग भांडायचा आणि एके दिवशी ते दारू पिऊन आला, तिनं त्याला जेवायला वाढलं, जेवता जेवता भांडण काढलं. जास्त भांडण झाल्यानंतर तिने तिथं पडलेली कुऱ्हाड घातली, डोक्यात घातली, त्याला खलास केलं, मुंडकं तोडलं, हातपाय तोडलं, शरीराचे काय भाग केले, पोत्यात भरून त्या टॉयलेटच्या शोष खड्ड्यामध्ये त्याला पुरून ठेवलं. आणि दुसरीकडे एक त्यानं दारात खड्डा खणला पोलिसांना चकवा देण्यासाठी आणि त्या खड्डा खांदून पुन्हा माती लोटली आणि पुन्हा सारवून घेतलं की तिथं संशय यावा, परंतु काही सापडलं नाही, मग आपण उजळ मात्यानं फिरू. असंच झालं. पोलिसांना सुद्धा चकवा दिला, पोलिसांनी ते उकरलं होतं, तिथं काही सापडलं नाही, मग तिच्याचा संशय दूर झाला. परंतु जावेनं मात्र एका चप्पलच्या तिनं लपवलेली चप्पल, त्याच्यावरून संशय आला की ही चप्पल यशवंतराव चप्पल का लपवते, आणि मग तिनं उत्तमरावला सांगितलं आणि अशा पद्धतीनं जावेनच त्या खुनाचा तपास लावला. आज यशवंतरावची पत्नी प्रभा, जिनं खून केला, ती पोलिसांच्या ताब्यात आहे आणि एक मुलगा आहे त्यांना. आता ती पोलिसांच्या ताब्यात आहे. यशवंतराव यांचा खून झाला, प्रभा पोलिसात गेली, आता तिथं तिला जेल सजा लागल. मुलगा मात्र अनाथ झाला आहे. पाहत रहा New Maharashtra Express News.